मित्रांनो, घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये सूरज आणि अंकिताचं टास्कमध्ये एक खतरनाकवालं कॉमेडी प्रकार इथं बघून नाही काय सगळे जग हसू हसू लोटपट झालेले आहेत. आणि आजच्या एपिसोडमध्ये वाक्यामध्ये जर तुम्ही आजचा एपिसोड बघाल तर तुम्हाला सूरज आणि अंकिताची या टास्कमध्ये फार इथं कॉमेंट्री बघायला भेटणार आहे. नक्की काय होणार आहे सगळे या टास्कमध्ये सांगणार आहोत. यासाठी एक व्हिडिओला लाईक आणि चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये नवीन टास्क आलेला आणि या टास्कमध्ये नाही का इथं अंकिता सूरजनं सूरजला नाही का इशाऱ्यामध्ये सांगाली स्विमिंग पूल हे सगळे जे जे काही प्रकार आहेत ना घरामध्ये तेच नाही का अंकिताला इथं इशाऱ्यामध्ये सांगायचं आहे आणि तेच इथं मित्रांनो सूरजला कळून घ्यायचं आहे. आणि की सूरजला अंकिता काय काय इशाऱ्यामध्ये सांगाली ते इथं सही उत्तर देऊन नाही का टास्कमध्ये समोर जायचं आहे. यासाठी आजच्या एपिसोडमध्ये अंकिता इथं खतरनाक खतरनाक रिॲक्शन द्यायली जे काही सूरजला इथं कळणार गेले. यासाठी सगळे घरवाले नाही का इथं लई जास्त हसायले सूरजवर. आणि सूरजसुद्धा मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये लई कन्फ्यूज झालेला आहे की अंकिता कशाची ॲक्टिंग करायली, अंकिता काय म्हणाली. तर मित्रांनो, घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये बघा अंकिता आणि सूरजचं खतरनाक प्रोमो सुटलेला आहे. दोघांची जोडी आजच्या एपिसोडमध्ये टास्कमध्ये आम्हाला हसून हसून आमचं पोट दुखणार आहे. तुमचं काय बद्दल या टास्कमध्ये कॉमेंटमध्ये नक्की सांगा. एक व्हिडिओला लाईक, चॅनल लाईक सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.